सहकारी छगन भुजबळ यांनी आज देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. भुजबळ नाराज आहेत आणि फडणवीसांची त्यांनी भेट घेतली आहे. काय आपली पहिली प्रतिक्रिया?
चांगली गोष्ट आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन आपल्या मनातलं काही शल्य त्यांनी बोलून दाखवलेलं असेल आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यावर तोडगा काढण्याचा विचार करून सर्वांना बरोबर घेऊन जाऊन या ठिकाणी राज्य चालवण्याचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे आणि ते त्याप्रमाणे करतील असा मला विश्वास आहे. कारण आजच्या मंत्रिमंडळाकडे जर आपण या ठिकाणी नजर फिरवली तर मंत्रिमंडळामध्ये त्रेचाळीस बा बेचाळीस मंत्र्यांपैकी जवळपास सतरा मंत्री हे ओबीसी आहेत आणि सोळाच मंत्री हे मराठा आहेत. त्यामुळे ओबीसींना सर्वांना अतिशय स अतिशय समान न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतल्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांचं मनापासून स्वागत करतो आणि भुजबळांच्या संदर्भामध्ये त्यांना जो निर्णय घ्यायचा तो या ठिकाणी घेऊ शकतात, घेतील ते, त्या बाबतीत आमचं काही या ठिकाणी म्हणणं नाही.
नाही, पण नाराज असलेले भुजबळ यांनी पहिले अजितदादांची भेट घेणं अपेक्षित होते, ते थेट मुख्यमंत्र्यांना भेटायला.
तर त्यांना काय वाटतं हे मला काय सांगता येणार नाही. त्यांच्या मनात काय हे कोण सांगेल? त्यांना त्यांना ओबीसी म्हणून ते त्यांचा पुतण्या आणि मुलगा एवढंच दिसत असेल आणि त्यांना ओबीसी फॅक्टर म्हणून दुसरा ओबीसी दिसतच नसेल तर त्याला काय करू शकत नाही आपण, त्यांचा विचार येतो.
कोकाटे साहेब, पण तुमच्या पक्षाकडनं कोणीही समजूत काढायला त्यांची गेले नाही, असं का?
समजूत कशा करता काढायची? चूक असेल तर समजूत काढेल ना, काही चूकच नाही समजूत कशाची काढायची. त्यामुळे आमच्या पक्षाच्या लोकांना माहिती आहे कुठल्याही प्रकारची चूक झालेली नाही. आमच्या पक्षाने जो न्याय दिला आहे भुजबळांना तो न्याय कुठला एकाही पक्षाने आतापर्यंत दिलेला नाही. त्यामुळे चूक झाली असं मला या ठिकाणी वाटत नाही.
तरी देखील भुजबळांना वाटतंय आता की ओबीसींवर कुठेतरी अन्याय होतो आणि आठ दहा दिवस थांबा, आपण यावर तोडगा काढू.
अरे ओबीसी म्हणजे काय मला हे समजून सांगा एकदा तुम्ही. माझ्या मतदारसंघामध्ये माझ्यासह सर्व ओबीसी आहेत आणि आमच्या गावांमध्ये वेगळ्या वेगवेगळ्या गावांमध्ये अनेक ओबीसी आणि मराठा बांधव एकत्रपणे एकत्रितपणे नांदतात, एकत्रितपणे कामं करतात, एकमेकाचा एकमेकावर विश्वास आहे. अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात निर्माण करणं, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणं हा विचारच मला या ठिकाणी पडत नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली उभा आहे. मी अनेक वेळा भाषणात सांगितलंय, मी शिवाजी महाराजांच्या विचाराचा पाईक आहे आणि रयतेचं राज्य स्थापन करून रयतेला न्याय देणारा मी या ठिकाणी पाईक असल्यामुळे मला हे जातीवादाचं ढोंग अजिबात या ठिकाणी मान्य नाही. अनेक ओबीसी माझे मित्र आहेत आणि या सर्व मित्रांना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन जाऊन राज्याची प्रगती आम्हाला या ठिकाणी करायची आहे.
त्यांना मंत्रिपद मिळावं यासाठी आपण काही मध्यस्थी करणं अजितदादांकडे?
नाही, मी काही मध्यस्थी नाही करणार.
आपण नाशिकमध्ये आला, ठिकठिकाणी स्वागत होतंय. आता फळांची तुळा झालेली आहे. किती आव्हानं वाटतंय तुम्हाला या खात्याचे आणि कसं तुमचं?
हे बघा, हे खातं तसं आव्हानात्मक आहे, कारण हे ट्वेंटी फोर बाय सेवन काम करण्याचं खातं आहे. इथे एखादा दोन प्रोजेक्ट उभा केला म्हणजे लगेच काम झालं असं होत नाही. इथं चोवीस तास शेतकऱ्यांच्या सेवेला राहावं लागतं. इथं औषधं, बी बियाणं, त्याच्यानंतर मार्केट, त्याच्यानंतर उत्पादन, त्याच्यानंतर पावसाळा, उन्हाळा, अतिवृष्टी, अनेक संकटं शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये येतात आणि या सर्व.